विधान परिषदेचे विरोधी पक्षे नेते आमदार अंबादास दानवे यांच्या निलंबनाच्या निषेधार्थ आज क्रांती चौक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं जोरदार निदर्शने करत विधान विधानपरिषदेचे उपाध्यक्ष आणि राज्य सरकारचा निषेध करण्यात आला दानवे हे महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्ष पक्षनेते आहेत कारण नसताना त्यांच्यावर एकतर्फी कार्यवाही करण्यात आली ज्या गोष्टीसाठी कार्यवाही करण्यात आली गोष्ट एका हाताने टाळी वाजत नाही अशी होती शिवगा झाली त्याचं समर्थन आम्ही करणार नाही पण शिवगाळ दोन्ही बाजूनी झाली आणि हे झालेलं असताना प्रसाद लाडांचे लाड फिरवते सरकार एक विरोधी नेता ज्यांनी हिंदुत्वाची भूमिका सभागृहामध्ये मांडण्याकरता या ठिकाणी आवाज आपलं या ठिकाणी मत मांडत होते आणि पलीकडच्या बाजूने प्रसाद लाड विरोध करतो होते आणि बोलण्याच्या ओघामध्ये काही कमी जास्त इकडनं तिकडनं त्यांच्याकडनं कुठल्या प्रकारचं झालेलं नाही दोघांकडनं प्रतिक्रिया रिॲक्शन या उमटलेल्या आहेत परंतु हेतू विरोधी पक्षाचा या ठिकाणी मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न दानवे साहेबांसारख्या एका चांगल्या वक्तुत्व असलेला अभ्यासू विरोधी पक्ष नेत्याला या ठिकाणी कुठेतरी थांबवायचं लोकसभेमध्ये जो यांना पराभव झाला जनतेने जी यांना यांची जागा दाखवून दिली त्याचा सुद्धा हा राग आहे कुठेतरी साहेबांना आता था थांबवायचं भविष्यामध्ये मनमानी कारभार करून घ्यायचा विधान परिषदेमध्ये त्यांच्या मनासारखे विधेयक पास करून घ्यायचे म्हणजे विरोधी पक्षच नाही म्हणून विरोधी पक्षच नसावा ही यांची भूमिका